नमस्कार, मी तुमचा सर्वांचा लाडका छोटा कविराज आणि तुमच्यासाठी कविता घेऊन येतो आहे. कवितेचे शीर्षक आहे स्त्रीची व्यथा. कवितेचे शीर्षक आहे स्त्रीची व्यथा. स्त्री एक लहान मुलगी असते. स्त्री एक लहान मुलगी असते, तिला फिरायला खूप आवडते. स्त्री एक लहान मुलगी असते, तिला फिरायला खूप आवडते, तिला बोलायला खूप आवडते, तिला बोलायला खूप आवडते, तिला हसायला खूप आवडते. पण तिचे हसणे, तिचे फिरणे, तिचे बोलणे हे घरच्यांना आवडत नसते, कारण ती एक स्त्री असते, कारण ती एक स्त्री असते. स्त्री एक तरुणी असते. स्त्री एक तरुणी असते, तिला अभ्यास करायला खूप आवडते. स्त्री एक तरुणी असते, तिला अभ्यास करायला खूप आवडते, तिला पुस्तक वाचायला खूप आवडते, तिला पुस्तक वाचायला खूप आवडते, तिला मनमोकळेपणाने हसायला खूप आवडते, तिला मनमोकळेपणाने फिरायला खूप आवडते. पण तिचे फिरणे, तिचे मोकळेपणाने हसणे हे घरच्यांना आवडत नसते, कारण ती एक स्त्री असते, कारण ती एक स्त्री असते. स्त्रीला लग्नाआधी शिकायला खूप आवडते. स्त्रीला लग्नाआधी शिकायला खूप आवडते. तिला तो स्वतःच्या पायावर उभे राहायला खूप आवडते. पण तिच्या घरच्यांना लग्नाची काळजी असते. पण तिच्या घरच्यांना लग्नाची काळजी असते, कारण ती एक स्त्री असते, कारण ती एक स्त्री असते. स्त्रीला लग्नानंतर आपल्या संसारात गुंतायला खूप आवडते. स्त्रीला लग्नानंतर आपल्या संसारात गुंतायला खूप आवडते. तिच्या बाळासोबत रमायला खूप आवडते. तिच्या बाळासोबत रमायला खूप आवडते. त्याला बोलणे शिकवायला आवडते. त्याला बोलणे शिकवायला आवडते. त्याला जीवनातील मोठे करायला आवडते. त्याला जीवनातील मोठे बनवायला आवडते. त्यांच्या सुखात पाहायला खूप आवडते. त्याचं सुख पाहायला खूप आवडते. त्यांच्या सुखात ती सहभाग घ्यायला खूप आवडते. त्याच्या सुखात तिला सहभाग घ्यायला खूप आवडते. हा सर्व विचार जी करते ना ती एक आई असते. हा सर्व विचार जी करते ना ती एक आई असते. म्हणून ती स्त्री एक स्त्री असते. म्हणून ती एक स्त्री असते. स्त्रीला संसारात गुंतायला खूप आवडते. स्त्रीला संसारात गुंतायला खूप आवडते. नातवंडासोबत हसायला खूप आवडते. त्यांच्यासोबत बोलायला खूप आवडते. मुलांना रागवायला खूप आवडते. मुलांना रागवायला खूप आवडते. त्यांच्यासोबत प्रेमाने बोलायला खूप आवडते. मुलांसोबत जीवनातील प्रसंग सांगायला खूप आवडते. मुलांना जीवनातील प्रसंग सांगायला खूप आवडते, कारण तिच्या सुनांना आणि मुलांना ते आवडत नसते. तिच्या सुनांना आणि मुलांना ते आवडत नसते. तिला वृद्धाश्रमात नेऊन टाकते. तिला वृद्धाश्रमात नेऊन टाकते, कारण ती एक म्हातारी असते. कारण ती एक म्हातारी असते. एवढं सुद्धा ती हसत हसत सहन करते. एवढं सुद्धा ती हसत हसत सहन करते, कारण ती एक स्त्री असते. कारण ती एक स्त्री असते. कारण ती एक स्त्री असते.